आज मांडवगण फराटा येथील जिल्हा परिषद ही शाळा, या शाळेचे जे हे रूप बदललेलं आहे, हे याला सर्वस्वी जबाबदार हे आज शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जे योगेश भैया फराटे जे आहेत, यांच्यामुळे या शाळेला भरपूर काही विकासाची गतीही मिळत चाललेली आहे. आणि त्यांच्या पुढील भविष्यातील ज्या योजना आहेत, अशी एकमेव योजना सर्वात अशी अतिशय महत्त्वाची म्हणजे ही पाण्याची टाकी जी आहे जुनी, ही जर आज अचानकपणे जर निसटली खाली अथवा पडली तर येथे मोठी घटना घडू शकते. या उद्दिष्टाने ही टाकीच्या प्रथमतः निमित्ताने या ठिकाणी झालेले सर्व अतिक्रमण हे हटविण्यासाठीचा आजपर्यंतचा 35 वर्षातील हा एकमेव आणि चांगला जनहितार्थ निर्णय शाळा व्यवस्थापन समितीने वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करून जो घेण्यात आलेला आहे, त्यासाठी योगेश भैया फराटे शाळा व्यवस्थापन समिती यांचं ग्रामस्थामधून अतिशय अनमोल प्रकारचं व उत्साहाने कौतुक करण्यात येत आहे. आणि सर्वांना एकच अपेक्षा आहे की ह्या शाळेच्या अतिक्रमणाबाबत जर हे अतिक्रमण हटविण्यात आले तर नक्कीच भविष्यामध्ये आज पहा ह्या ठिकाणी मुलं जे खेळाचा आनंद घेण्यास आज आलेले आहेत, त्या मुलांना या आज असणाऱ्या पटांगणापेक्षाही भव्य पटांगण हे गावातील वाढती लोकसंख्या व मुलांची संख्या पाहता योगेश भैया फराटे यांचा हा जो निर्णय आहे तो अतिशय गावाच्या दृष्टीने खूप चांगला आहे, अशी चर्चा ही सर्वत्र चाललेली आहे. तरी त्यांना ग्रामस्थांनी व जे अतिक्रमण केलेले आहे त्यांनी स्वतःहून हे अतिक्रमण जर काढले तर अतिशय गावच्या हिताचेही होऊ शकते. परंतु ते त्यांचा जो उद्दिष्ट आहे की गावच्या शाळेची जागा ही मोकळी करायची, तो भविष्यामध्ये खूप चांगला निर्णय आहे. त्याबद्दल त्यांना वरिष्ठ कार्यालयाकडूनही सहकार्य मिळत आहे. 3 नोटीस ह्या त्यांनी दिलेल्या आहेत. आपण योगेश भैया फराटे काय म्हणतात ते पाहू. अतिक्रमणाबद्दल आपण काय म्हणता?
अतिक्रमण ही बाब 25 वर्षापासून चालू आहे.
हां.
बरं, यासाठी काय यात राजकारण नाही, मुलांच्या भवितव्यासाठी पुढे.
हां.
आता आपल्या शाळेला स्मार्ट स्कूल म्हणून 1 कोटी 30 का 35 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे शासनाकडून.
हां.
बरं, तो निधी मंजूर झाल्याच्या नंतर अतिक्रमण खूप आहे.
अगदी बरोबर.
शाळेला ग्राउंड असेल, शाळेचं कंपाऊंड असेल, प्रवेशद्वार असेल, ह्या सर्व गोष्टी त्यात भेटणार आहेत.
अगदी बरोबर.
पोरांना डायनिंग हॉल जेवण्यासाठी, किचन रूम, 2 वर्ग खोल्या, म्हणजे त्या निधीतून शाळेचा अजून खूप विकास होईल.
हां. हां.
आम्ही जो आत्तापर्यंत एवढा विकास केला त्यातून आत्तापर्यंत इतिहासात शाळा आपली जिल्हा पातळीवर कधी गेलेली नव्हती.
अगदी.
ह्या माध्यमातून बा लेझिम असेल, उंच उडी असेल, आपले स्पर्धक शाळेतील मुलं जे गरीब होते मग त्यांनीसुद्धा जिल्ह्यापर्यंत आपले मजल मारली. माझा हाच हेतू आहे की इथून पुढेही की शाळा कशी आपली चांगली होईल. शिक्रापूरच्या शाळा कशा तुम्ही वाबळेवाडी बघा,
आपल्याला परंतु वेळ खूप कमी आहे, परंतु कमी वेळेमध्ये आपण आतापर्यंतच्या 25-30 वर्षामध्ये जे कोणीही एवढी उंच भरारी घेतली नाही एवढी आपण कमी वेळेमध्ये घेण्याचा प्रयत्न करता आहात, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं शाळेसाठी?
शाळेसाठी योगदान देणं चांगलंच आहे आणि गावाच्या दृष्टीनेही चांगलं आहे. जे अतिक्रमणधारक असतील त्यांनी वेळेत म्हणजे त्यांचं काढून घ्यावं त्वरित, कारण शाळेला 1 कोटीने दिलेलं आहे. आणि माझ्या ज्या कामाबद्दल आहे बाबा, मी आता अतिक्रमणाच्या सगळ्यांना नोटिसा पाठवल्या व्यवस्थापन समितीच्या वतीने, त्याबद्दल माझेही अर्ज गेलेले आहेत की बाबा यांना अध्यक्षपदावर कसं ठेवलं आहे तुम्ही, कारण ते माझा कार्यकाळ जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत.
आपल्याबद्दल कितीही तक्रारी असू द्यात, परंतु गावचा विकास हा अतिशय महत्त्वाचा आहे. 1 कोटीच्या आसपासचा जो निधी आहे तो महत्त्वाचा आहे.
हो, बरोबर.
10 ते 15 अतिक्रमणधारकांचे अतिक्रमण हे महत्त्वाचे नाही आहेत. तसे पाहता हे स्वतःही व्यवसाय किती जण करत आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. त्याहीपेक्षा हे जे भाडं घेतात पोट भाडेकरूंकडून, ते पोट भाडेकरूंचं भाडं हे जिल्हा परिषदला देतात की शिक्षण संस्थेला, हे शाळेला देतात की ग्रामपंचायतला देतात, हा बी एक गौम्य प्रश्न आहे. ते कोणाचाच कोणाला मेळ नाही किंवा काहींच्या नोंदीही नाही नसू शकतात, असेही असू शकते. तरी अतिक्रमण हे महत्त्वाचे नाही. गावच्या शाळेला जो निधी येणारा आहे हा महत्त्वाचा असून मग ह्या ग्रामस्थांनी सहकार्य करण्यास काय हरकत आहे, अशी चर्चा ही सर्वसामान्य नागरिकांमध्ये होत असून योगेश भैया फराटे यांच्या कामाबाबत सर्वत्र कौतुक होत आहे. तरी आता त्यांच्या या अतिक्रमण हटविण्याच्या या कार्यवाहीकडे मात्र सर्व ग्रामस्थांचे लक्ष लागलेले असून हा मराठी शाळा जिल्हा परिषद शाळेच्या दृष्टीने खूप मोठा संघर्षही होऊ शकतो. परंतु त्याला हे जे योगेश भैया फराटे आहेत हे भक्कम आहेत आणि त्यांच्या पाठीशी शासन आहे. त्याहीपेक्षा ग्रामस्थांनी 1 कोटीचा निधी हा जाऊन देऊ नये. आपल्या मांडवगण फराटाची जिल्हा परिषद शाळा ही आदर्श स्वरूपात कशी पाहता येईल भविष्यात, त्यासाठी जर आपला एक तरुण युवक गावचा जर प्रयत्न करत असेल तर त्यावेळी मात्र राजकारण सर्व पार्ट्या बिरट्या पक्ष सोडून द्यावेत व गावाला 1 कोटीचा निधी हा मिळत असेल तर त्यासाठी 15 ते 16 अतिक्रमण महत्त्वाची नसून शेवटी ते बेकायदेशीरच आहेत. न्यायालयामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर मात्र तेथे कोणालाही काही करता येणार नाही, हे मात्र त्रिवार सत्य आहे. त्या दृष्टीने ग्रामपंचायत अथवा जिल्हा परिषद या दोन्हीही शाळेसाठी जे अतिक्रमणधारक आहेत यांनी सहकार्य करावे अशी नागरिकांमध्येही चर्चा होत आहे. आता आपण अतिक्रमण व ह्या शाळेच्या आवारामध्ये जे रहिवासी आहेत यांनी केलेले कचरा अथवा जी स्वच्छता हवी असते ती त्यांनी केलेली सर्व जी अस्वच्छता हे आपण पाहणार आहोत व शाळेचं अतिक्रमण कुठून कुठे आहे याचा एक आढावा घेणार आहोत. बंद करा.